आणि मला मी घरी होतो का नाही, मला त्यांनी फोन करून खाली बोलून घेतलं.
हां, कोण आहे तो?
मला मला म्हणे तू ग्रामपंचायत सदस्य आहे ना,
हां हां.
तर मग आम्हाला सांग हे काम असं झालं तसं झालं. मला वाटतं ते टिचर साहेबाचे माणसं होते ना,
हां हां हां.
ते गंगारामन ते नाही का.
हां हां हां.
मग आता कसं आहे, आता पुढं हे आमदारकी इलेक्शन आहे का नाही, मग त्याच्यासाठी बुवा कुठून तरी आता हे आपल्या आमदार निधीतून काम आहे ना, मग कुठून तरी काहीतरी करायचं असं त्यांच्या डोक्यात आहे.
हां हां हां. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून ते काल हे रस्त्याचं आणि ते विहिरीला नाही का पाणी संपलंय त्याच्याबद्दल आलते ते.
हां हां हां. नाही पण आपल्या कामाची काय अडचण वाटली का तुम्हाला आजपर्यंत? तुम्हाला तर प्रत्येक वेळी बोललोय मी काय असेल.
नाही नाही, कामाची काहीच अडचण नाही वाटली. ते बोलले कच्चा काम आहे.
हम्म.
म्हटलं आत्ताच 10 दिवसापूर्वी झालेलं आहे कच्चा काम, राहणारच नाही का, कच्चा काम आहे म्हटलं, 10 दिवसापूर्वी झालेलं आहे काम.
हम्म.
आणि याच्यावरती आहे नाही का परत आमची ग्रामस्थांची अशी अपेक्षा आहे का हे पक्क काम हो, याच्यावरती डांबर यावं नाही का.
हां हां हां. मग डांबर येणारच आहे ना, अजून त्याची प्रोसेसच बाकी आहे ना करायची.
मग तेच फक्त सांगितले, बाकी मी कुठं काय बोललोय त्याच्यामध्ये.
हां.
काय आलं मला पाठवा बघ व्हॉट्सअपला.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
चालतंय, मला पाठवा तेवढं.
चालेल. हो हो, चालेल.
ठीक आहे ठीक आहे. असं काय वाटू नका बरं का, का तुमच्या विरोधात काय बोललो असं काय नाही, नाही का.
नाही नाही, आता हे मला सांगण्यापेक्षा आहे ना, जेव्हा साहेब लोक येतील किंवा आमदार साहेब विचारतील त्यांना सांगा बाबा परिस्थिती तुम्ही डोळ्यांनी पाहिलं, रोज जाताय तर काम काही चुकीचं झालेलं नाही कुठं काय.
हां हां हा हे बघा काम इथनंच चालू झालेलं आहे.
हम्म.
आमदार साहेब जे कोणी पाहिलं येतील त्यांना मी सांगेन काय सांगायचं ते.
हां बरोबर.
काल मी तुमच्याकडे पण आलतो, पण तुमची भेट नाही झाली नाही का तिकडे.
हां, आणि आम्ही ते सिलकोट चाललो होतो ना तिकडं होतो मी.
मग तिकडेच आलतो मी, सरपंच नाही का ते आपलं हे वाहत होता
हां हां, मुरुम.
आपलं हे नाही का साईड पट्टीला नाही का ते मुरुंब वाहत होता,
हम्म, हम्म, हम्म.
तेव्हा आलतो ना मी तिकडे.
बरं बरं, ठीक आहे, चालेल सर.
हां ठीक आहे ठीक आहे, चालतंय.
हां.